नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू याचे आता तुमचे एक्झाम झालेले आहे आणि लवकरच याचं रिझल्ट रिस्पॉन्स शीट तर आलेलीच आहे. मेरिट लिस्ट लवकरच लागेल आणि तुम्हाला लवकरच नियुक्त्यासुद्धा मिळेल, तुम्हाला लवकरच पदावर रुजू होता येईल. ठीक आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते, मेसेज होते की सर या संबंधित कामाची काय रूपरेषा आहे, काय कामं करावी लागत असतात एम पी डब्ल्यूच्या पदावर, तर त्या संबंधित संपूर्ण माहिती त्यांना हवी होती. त्याच त्याच अनुषंगाने हा व्हिडिओ आपण पूर्णपणे बनवणार आहोत. ठीक आहे. तर बघा, आरोग्यसेवक आरोग्यसेवक जर म्हटलं तर एम पी डब्ल्यू याला शॉ इंग्लिशमध्ये एम पी डब्ल्यू शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात. आता एम पी डब्ल्यूचं फुल फॉर्म काय आहे तर मल्टीपर्पज हेल्थ वर्कर. आणि जर एम पी डब्ल्यूला याला मराठीत जर सांगायचं झालं तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. ठीक आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर बघा, याची पात्रता काय होती आधी? आरोग्यसेवक या पदावर जर लागायचं असलं तर आधीची पात्रता काय होती तर दहावी पास जेही मुलं आहे ते सरळ सेवेची जाहिरात आली तर दहावी पास मुलं त्याला फॉर्म भरू शकत होते आणि एक्झाम देऊन मेरिटनुसार ते लागत होते. ठीक आहे, रुजू होत होते. ठीक आहे. त्यानंतर आत्ता जी जर आत्ता जो जे काही जी आर आला आणि त्या जी आरनुसार स्वच्छता निरीक्षकचा एक वर्षाचा कोर्स लागतो याला, आणि बारावी तुमचं सायन्स यामधनं सायन्सच्या ब्रांचमधनं झालेलं असणं गरजेचं आहे. बारावी सायन्स असणं तुमचं गरजेचं आहे, विज्ञान शाखेतून तुमचं बारावी पास असणं गरजेचं आहे आणि स्वच्छता निरीक्षकचा एक वर्षाचा कोर्स तुमचा असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता तो एक वर्षाचा कोर्स कुठून करायचा, काय करायचा, त्यासाठी मी स्पेशली व्हिडिओ दिलेला आहे. स्पेशली त्यासाठी ई पॉस्पेटसुद्धा दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधनं ते कोर्स कुठून करायचा, त्याचा सिलेबस काय असतो, त्याची योग्य प्रमाणात माहिती, एक जागा कुठे कुठे निघतात ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं ई पॉस्पेट स्वरूपात आपण एक पी डी एफ अवेलेबल करून दिला आहे. स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षकचा कोर्स कसा करायचा ते तुम्हाला त्याचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंकद्वारे तुम्हाला मिळून जाईल, पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, तर ते पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येईल, त्यात तुम्हाला पूर्ण माहिती व्यवस्थित दिलेली आहे. ठीक आहे. तर आता आपण आपला मेन टॉपिकवर येऊ, आरोग्यसेवकचे काय काम आहे, काय कार्यप्रणाली आहे. ठीक आहे. तर बघा, आरोग्यसेवक एम पी डब्ल्यू यामध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला भरपूर असे प्रोग्राम आहेत ज्यावर तुम्हाला तुमचं व्यवस्थित नियंत्रण, तुम्हाला व्यवस्थित त्याची देखरेख ठेवावी लागत असते, त्याची रिपोर्ट तयारी करावी लागत असते आणि तुम्हाला तो डाटा व्यवस्थित ठेवावा लागत असतो. आता ते कुठले कुठले प्रोग्राम आहेत तर बघा, पहिला प्रोग्राम तुम्हाला दिसतच आहे हिवताप नियंत्रण कार्यक्रम. हिवताप नियंत्रण कार्यक्रम, मलेरिया कंट्रोल प्रोग्राम, त्यालाच म्हणतात मलेरिया, हिवताप म्हणजेच मलेरिया, मलेरिया कंट्रोल प्रोग्राम. यावर तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला त्याच्यावर देखरेख, तुम तुम्हाला ज्या एरियात पोस्टिंग मिळालेली आहे त्या एरियात हिवताप नियंत्रण कार्यक्रम कशा प्रकारे राबवला जाईल यावर तुम्हाला काम करावं लागत असतं. ठीक आहे. साथ रोग नियंत्रण कार्यक्रम, आता कसं होत असते, थंडीच्या वेळेला सर्दी खोकल्याची साथ येत असते, अशा प्रकारे एक वेगवेगळ्या साथ येत असते. त्या साथ रोग नियंत्रण कार्यक्रमावर तुम्हाला लक्ष दे द्यावं लागत असते. साथ रोगमध्ये कोविडसारखा रोग आला होता, तो एक साथ रोग नियंत्रण कार्यक्रम होता. ठीक आहे.
त्यानंतर आहे कुष्ठरोग. कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत तुम्हाला तुमच्या एरियामध्ये कोणत्या कोणाला व्यक्तीला पांढरे चट्टे आहे का, न खाजवणारे, ठीक आहे, न खाजवणारे, न दुख दुखणारे असे कोणी तुमच्या एरियामध्ये सापडतात का लोकं, मग ते जर सापडले तर त्यांना मग पी एस सीला रेफर करणं, पी एस सीला पाठवणं, त्या तिथे त्यांचा मेडिकल ऑफिसरसोबत मेडिकल ऑफिसरमार्फत त्यांचा उपचार करून घेणं, त्यांची चाचणी करून घेणं, त्यानंतर त्यांना औषधी व्यवस्थित मिळत आहे का हे संपूर्ण माहिती ठेवणं, ठीक आहे. त्यांना क्षयरोग, क्षयरोगसुद्धा टी बी, ट्युबरक्युलोसिस म्हणतात त्याला. तुमच्या एरियामध्ये कोणाला टी बी झालेला आहे का, कारण की टी बी हा हवेमार्फत पसरणारा रोग आहे. जर एकाला झाला तर तो दहा लोकांना होऊ शकतो. त्यामुळे जर कोणी असा व्यक्ती मिळाला तर तुम्हाला त्याच्यावर लवकरात लवकर त्याचा उपचार व्हावा ह्या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष द्यावं लागत असते. परिसर स्वच्छता आहे, जीवनावश्यक आकडेवारीची नोंद ठेवणे, त्यानंतर बघा प्रथमोपचार, किरकोळ आजारांवर उपचार, अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, ठीक आहे, व बाल आरोग्य कार्यक्रम, हां, त्यानंतर आहे आयोडीन न्यून न्यूनता विकार नियंत्रण कार्यक्रम, ठीक आहे. त्यानंतर आहे अहवाल व नोंदवही ठेवणे, ह्या संपूर्ण कामाची अहवाल ठेवणे आणि नोंदवही ठेवणे, संघकार्य संदर्भ, ठीक आहे. ह्या सर्व कामं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तुमच्या असतात. त्यानंतर बघा आरोग्यसेवकच्या एम पी डब्ल्यूच्या जबाबदाऱ्या आता विस्तारित स्वरूपात सांगतो तुम्हाला एक एक. तर यामध्ये बघा हिवताप नियंत्रण कार्यक्रम. आता हा जो हिवताप नियंत्रण कार्यक्रम आहे तर हा कशा प्रकारे निय करायचा असतो, कशा प्रकारे चालवायचा असतो, हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या या एक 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 टॉपिक आपण कव्हर करूया, ठीक आहे. आता जनरली तुम्हाला जर एम पी डब्ल्यूमधून तुम्हाला रुजू झाले, तुम्ही नियुक्ती मिळाली तर तुम्हाला आधी तर तुम्हाला ट्रेनिंग दिल्याच जाते. ट्रेनिंगशिवाय तुम्हाला कामं समोरची करता येत नाही, संपूर्ण गोष्टीची ट्रेनिंग मिळतेच, ठीक आहे. तर बघा पहिलं हिवताप नियंत्रण कार्यक्रम आहे. दर पंधरवाड्यात प्रत्येक घरी भेटी देऊन तापाच्या रुग्णाची चौकशी करणे, तापाचे रुग्ण आढळल्यास रक्त नमुना घेऊन हिवतापाच्या गृहीत उपचार देणे, हिवतापाचा जंतू आढळलेल्या रक्त नमुन्याची नोंद करणे, ठीक आहे. तुमच्या तुमच्याकडे जे नोंद बुक असते त्या बुकमध्ये तुम्हाला हिवतापाच्या रक्तनमुन्याची नोंद करणे. त्याच्यानंतर आरोग्य सहाय्यकाला समूळ उपचारासाठी कळविणे. आ आरोग्य सहाय्यक प्रत्येक पी एस सीला वगैरे आरोग्य सहाय्यक असतात, ज्याला हेल्थ असिस्टंट म्हणतात इंग्लिशमध्ये, त्यांना संबंधित समूळ उपचारासाठी त्यांना माहिती देणं आपलं का काम असतं, ठीक आहे. कार्यक्षेत्रात हिवताप फवारणीविषयक बाबीची देखरेख करणे. बघा जो पण ज्या कार्यक्षेत्रात तुम्हाला नियुक्ती मिळाली, एक पर्टिक्युलर तुम्हाला एरिया मिळाला असतो, त्या एरियामध्ये फवारणी व्यवस्थित होत आहे का याच्याकडे तुम्हाला देखरेख ठेवावी लागते. आता फवारणीचा जो विषय असतो तो संबंधित तुम्ही महानगरपालिकेत कार्यरत असाल किंवा नगर परिषदेत कार्यरत, ॲज अ सॅनिटरी इन्स्पेक्टर मी जे जसं नगर परिषदेला कार्यरत जिथे आहो तिथे मी प्रॅक्टिकली बघितलं आहे की आरोग्यसेवक येतो, आमच्या संपर्कात असतो आरोग्यसेवक आणि आम्हाला म्हणतो की सर या या भागात फवारणी करणं गरजेचं आहे, फॉगिंग करणं गरजेचं आहे, आणि मग आम्ही त्या हिशोबाने करून घेतो, ठीक आहे. त्याचबरोबर जर कुठे डबके आढळलेस तर तिथे जाऊन ते लक्ष देऊन, कोणी जर पर्टिक्युलर कोणाची बिल्डिंग असेल आणि ते अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आणि तिथे डबके आढळले, तिथे तिथे जर मच्छर मच्छरची पैदास होत आहे, ठीक आहे, डासांची पैदास होत आहे, तर त्या ग त्या बिल्डिंग मालकाला नोटीस देणे, त्याचबरोबर असे वेगवेगळे कामं ते करत ॲज अ सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि ॲज अ आरोग्यसेवक ते मिळून वगैरे कामं करत असतो. मी सुद्धा स्वतः केलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कार्यक्षेत्रात का कार्यक्षेत्रात कायमची व तात्पुरती डास उत्पत्ती स्थाने शोधून त्यात गप्पी मासे सोडणे. ठीक आहे. त्यानंतर हिवतापाच्या अभिलेख काढणे व अहवाल ठेवणे, लोकांच्या खालील गोष्टीबाबत आरोग्य शिक्षण देणे, तापाच्या रुग्णांचे तपासणीचे महत्त्व, घरात फवारणीचे महत्त्व, डास अळी नियंत्रणाचे महत्त्व, हिवतापाचा प्रसार होऊ नये म्हणून विविध उपाय योजना. आता बघा, एखाद्या भागात जर एखाद्या भागात मलेरिया डेंग्यूचा प पसराव झाला, खूप स्प्रेड झालेला आहे, तर सर्वात आधी तुम्हाला तिथल्या लोकांना जागरूकता करणं हे सुद्धा तुमचं काम असतं. त्यांना लोकांना सांगणं पडते की तुम्ही कुठेही पाणी तुमच्या घरात जमा होऊ देऊ नका. हे संपूर्ण कामं एक तुम्हाला आरोग्य शिक्षणसुद्धा देणं गरजेचं असते. ठीक आहे. त्यानंतर बघा, सात रोग नियंत्रण. आता सात रोग सात रोग नियंत्रणाअंतर्गत काय कामं करावी लागत असतात ते बघून घेऊ आपण. तर बघा, गृहभेटी दरम्यान साथीच्या आजारांचे रुग्ण शोधून काढणे. बघा, एम पी डब्ल्यू पदावर तुम्ही जर लागले तर तुम्हाला फक्त बसून काम आहे नाही, तुम्हाला सर्वे करणं, गृहभेटी देणं, तुम्हाला प्रत्येक प पंधरा पंधरा दिवसात एक भेट एका घरी देणं गरजेचं असते. एका महिन्यात दोनदा एका घरी तुमची भेट देणं गरजेचं असते. ठीक आहे. तर हे सर्वे वगैरे तुमच्या कामात असतातच. ठीक आहे. तर बघा, सात रोग नियंत्रण कामा का कार्यक्रमांतर गृहभेटीदरम्यान साथीच्या आजाराचे रुग्ण शोधून काढणे, उदाहरणार्थ अतिसार, हगवण, पुरळे असलेले तापाचे रुग्ण, मेंदूदह, धनुर्वात, कावीळ, घटसर्प, पोलिओ इत्यादी. आणि अचानक साथीच्या आजाराचे आप अपेक्षापेक्षा जास्त रुग्ण आढळल्यास आरोग्य सहाय्यक व वैद्यकीय अधिकारी यांच्या तातडीने कळविणे. म्हणजे जर तुम्हाला असं वाटलं की नाही या या परिसरात हगवणचे पेशंट जास्त होऊन राहिले आहे, ठीक आहे, पोलिओचे पेशंट जास्त दिसत आहे, मेंदूदह जास्त वाढलेला आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर आरोग्य सहाय्यक किंवा वैद्यकीय अधिकाऱ्याला माहिती देणे अत्यंत गरजेचं असते. ठीक आहे. मग त्यावर ते जे काही करतात ते काही स त्या स्पेशल एरियामध्ये कॅम्पिंग घेऊन किंवा स्पेशली त्या एरियात जास्तीत जास्त मॅनपॉवर लावून ते सर्वे वगैरे करून ते तो जो काही रोग सात रोग पसरलेला आहे त्यावर नियंत्रण आणण्यासाठी हे संपूर्ण गरजेचं असते. ठीक आहे. सात नियंत्रण उपाययोजना राबविणे. ठीक आहे. सात नियंत्रण उपाययोजना ज्या आहे त्या राबवणंसुद्धा आरोग्यसेवकाचं काम आहे. क्षार संजीवनीचे द्रवण तयार करून अतिसाराच्या रुग्णांना वयोगटाप्रमाणे देणे. आता क्षार संजीवनीचे द्रवण कशा प्रकारे तयार केले जाते, ठीक आहे, हे तू तुम्हाला आलं पाहिजे. ओ आर एस म्हणतात त्याला. ओ आर एस कशा प्रकारे तयार केलं जाते हे तुम्हाला आलं पाहिजे. ठीक आहे. कुष्ठरोग, तर कुष्ठरोग बघा, गृहभेटीतील कातडीवर चट्टा आढळल्यास किंवा कातडीच्या रंगामध्ये बदल व त्या ठिकाणी संवेदना नसल्यास अशा रुग्णांची नोंद करणे. बघा, जेव्हा पण आपण गृहभेटीचा जो काळ असतो त्यामध्ये जर आपण कोणत्या व्यक्ती आपल्याला असा आढळला की त्याच्या अंगावर चट्टे आहे आणि ते न खाजवणारे आणि वेदन वेदनासुद्धा त्याला संवेदनासुद्धा नसल्यास, म्हणजे त्याला काहीच तिथे सेन्सेशनच नाही आहे, ठीक आहे, तर तो कुष्ठरोगाचा चट्टा असू शकतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे, कुष्ठरोगाचा कशाप्रकारे चट्टा ओळखता आला पाहिजे. त्यानंतर बघा, रुग्ण नियमित उपचार घेतो किंवा नाही याची खात्रीसुद्धा करणं आरोग्यसेवकाचं काम आहे. त्यानंतर कुष्ठरोगामुळे व्यंगत्व येऊ नये म्हणून आरोग्य शिक्षण देणे. आता कोणाला जर कुष्ठरोग आढळला तर असं घाबरून जाऊन असं त्याचा कॉन्फिडन्स वाढवता आला पाहिजे आपल्याला, त्यांनी व्यवस्थित औषधी घेतले पाहिजे ह्याकडे तुमचं लक्ष पाहिजे, तुम्ही औषधी घेतल्या का व्यवस्थित, आणि त्याचबरोबर त्याला व्यंगत्व येऊ नये यासाठी त्याला व्यवस्थित जे काही कुष्ठरोग चं तुम्हाला ट्रेनिंग मिळतं त्यामध्ये तुम्हाला शिकवलं जातं की त्याला काय सांगायचं आहे, कशाप्रकारे त्याला सं संबंधित माहिती द्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर चौथा नंबरचा पॉईंट बघा, अनियमित व अर्धवट उपचार घेतलेल्या रुग्णांना नियमित व संपूर्ण औषधोपचारासाठी प्रवृत्त करणे. आता भरपूर काय होत असतं, ट्युबरक्युलोसिसचे पे पेशंट आहे किंवा कुष्ठरोगचे पेशंट आहे, ते त्यांना जर झालं ना तर ते व्यवस्थित औषधी घेत नाही, ते एक दिवस घेतात, चार दिवस घेत नाही. मग त्यांना काय होतं की ते कुष्ठरोग किंवा टी टी बी आहे ते एम डी आरपर्यंत जातं, म्हणजे जास्त एम मल्टी ड्रग्स घेणं घ्यावं लागतं आणि त्यांचा डेंजर स्वरूपात जातं. त्यापेक्षा त्यांना त्या औषधी व्यवस्थित घेतल्या पाहिजे यासाठी तुम्हाला त्यांना माहिती देणं किंवा त्यांना घ्यावं यासाठी प्रवृत्त करणं हे तुमची एक जबाबदारी असते, ठीक आहे. त्यानंतर बघा, कुष्ठरोग व त्याच्या कुटुंबातील सहवासित यांच्याशी सुसंवाद साधून कुष्ठरोगाबाबत असलेला गैरसमज दूर करणे. आता कुष्ठरोगांच्या बाबत गैरसमज भरपूर निर्माण आहे आपल्या भारत देशात. जर सांगायचं झालं तर कुष्ठरोग या संबंधित सगळ्यात जास्त भारत देशात जर कुष्ठरोग सर्वात जास्त छत्तीसगडला आढळतो आणि या महाराष्ट्रात जर म्हटलं तर गडचिरोली या भागात कुष्ठरोग सर्वात जास्त आढळतो. आणि कुष्ठरोग जर म्हटलं तर खूप लोकं त्यांना खूप वेगळ्या आणि खूप वेगळ्या स्वरूपाचं समजतात. त्यापेक्षा ती त्यांच्या घरच्या लोकांना त्याच्या त्या घर त्यांच्या घरच्या लोकांना तुम्ही जर योग्य मार्गदर्शन केलं आणि त्याचं राहणीमान वगैरे कशा प्रकारे कशा प्रकारे त्याच्यापासून बचाव झाला पाहिजे, सगळं व्यवस्थित घरी कसं राहिलं पाहिजे, हे जर तुम्ही व्यवस्थित त्यांना इन्फॉर्मेशन दिली तर ते गैरसमज दूर होतात आणि ते सुद्धा त्यांचा रोग व्यवस्थित त्यांनी औषधी घेतली तर ते कुष्ठरोगसुद्धा बरा होतो, ठीक आहे. बहुविधी औषधोपचार योजनेची अंमलबजावणी करणे, मल्टी ड्रग रेझिस्टन्स बघा एम डी आर म्हणतात त्याला, ठीक आहे. तर बहुविधी जर जास्तच प्रमाणात झालं तर बहुविधी औषधोपचार योजनेची अंमलबजावणी कशी करावी हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. किती गोळ्या कशा घ्यायच्या सगळं त्यांना तुम्हाला सांगता आलं पाहिजे. नवीन कुष्ठरोग रुग्ण शोधून मोहीम राबविणे, कुष्ठरोगाच्या पाठपुरवठा व सर्वेक्षण करणे, ठीक आहे. नवीन कुष्ठरुग्ण तुमच्या कार्यक्षेत्रात जर आढळत आहे तर त्याचासुद्धा तुम्हाला मोहीम राबवावी लागत असते. चौदा दिवसाचा सर्वे, पंधरा दिवसाचा सर्वे असं काहीतरी तो सर्वेचा ट्रेनिंग पिरियड असतो आणि तो चौदा दिवसाचा सर्वे मला वाटते सहा महिन्यातून किंवा तीन महिन्यातून असा तरी काहीतरी करावा लागत असतो तो. कुष्ठरोगाच्या पाठपुरवठा व सर्वेक्षण करणे, ठीक आहे. सर्वेक्षण करायचा तुम्हाला डाटा वगैरे व्यवस्थित ठेवणं गरजेचा असतो. त्यानंतर बघा क्षयरोग, आता ट्युबरक्युलोसिस, संशयित क्षयरोग शोधून थुंकी नमुना घेणे व तो तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा क्षयरोग केंद्रात पाठवणे.
थुंकी नमुनासुद्धा घेणं हे आरोग्य सेवकाचं काम आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यास तो थुंकी नमुना घेतल्यावर प्राथमिक आरोग्य केंद्र असतं तिथे ते पाठवायचं टेस्टिंगला, आणि जर तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर मग त्याला ट्रीटमेंटसुद्धा सुरू करण्यासाठी आपल्याला संपूर्ण त्याला माहिती द्यावी लागत असते. ठीक आहे. त्यानंतर बघा, क्षयरुग्णाच्या नियमित उपचारासाठी उपचाराची खात्री करणे. आता जनरली एखाद्याला क्षयरोग झालेला आहे तर त्याला तो नियमित व्यवस्थित गोळ्या घेतोय की नाही याची खात्री तुम्हाला असणं गरजेचं असते. तुम्हाला त्याच्या तो कनेक्टिव्हिटीमध्ये राहावं लागत असते. अनियमित व अर्धवट उपचार घेतलेल्या रुग्णाची नियमित व संपूर्ण औषधोपचार प्रवृत्त करणे व असे रुग्ण आरोग्य सहाय्यक व पु यांच्या निर्देशास आणणे. ठीक आहे. जर एखाद्या व्यक्तीला खूप जास्त प्रमाणात झालेला आहे तर आरोग्य सहाय्यकला त्याच्यावर लक्ष किंवा त्याच्या संबंधित माहिती देणं गरजेचं असतं. पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस खोकला व ताप असल्यास लोकांना थुंकी नमुना तपासून घेण्याविषयी आरोग्य शिक्षण देणे. आता एखाद्याला आपण सर्वे करत आहोत आणि एखाद्याला विचारायचं, आपल्याला विचारावं लागत असते कोणाला खोकला वगैरे आहे का, आणि त्याने म्हटलं का मला खोकला आहे तर किती दिवसापासून आहे, तर त्या ती म्हटलं की पंधरा दिवस झाले, तर त्या व्यक्तीला आपल्याला सांगावं लागत असते की तुम्ही बा थुंकी तुमची जी ठसा आहे, थुंकी जी आहे ती तुम्ही तपासून घ्या. ठीक आहे. आणि जर आपल्याकडे सॅम्पलसाठी ते काही अवेलेबल असलं तर सॅम्पल घेऊन आपणच ते संपूर्ण कामं करावी लागत असते. ठीक आहे. त्यानंतर बघा, परिसर स्वच्छता. आता परिसर स्वच्छतेसंबंधी जर सांगायचं झालं तर सार्वजनिक पाण्याच्या साठ्याची नियमित शुद्धीकरणाची खात्री करणे. जिथे पण सार्वजनिक पाण्याचं पाणी तिथून नेत असतात लोकं, भरत असतात, तर तिथे व्यवस्थित स्वच्छता आहे का याची संपूर्ण आपल्याला खात्री करून घेणं गरजेचं असते. पाणी नमुना आणि विरंजक चूर्ण नमुना प्रयोगशाळेत तपासणीसाठी नियमित पाठवणे. त्यानंतर बघा, लोकांना खालील बाबीवर आरोग्य शिक्षण देणे. त्यामध्ये घरातील स्वच्छता, बिनधुराची चूल व उपयोग, सुरक्षित संडासाचे फायदे व उप उपयोग, त्यानंतर मलमूत्राची व सांडपाण्याची योग्य विल्हेवाट, हे सुद्धा तुम्हाला सांगलं. कुठे कुठे काय होत असतं की आपण सर्वे करत असतो आरोग्य शिक्ष सेवक म्हणून आणि तुम्हाला डायरेक्टली आढळून येतं की त्या घरात व्यवस्थित स्वच्छता नाही आहे, त्या घरात लोकं आजारी पडतात नेहमीच, त्यानंतर तिथे व्यवस्थित संडास यूज नाही करत, तर तुम्ही आरोग्यसेवक म्हणून तुम्हाला त्यांना सल्ला देणं गरजेचं असते. कारण की तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात त्या कार्यक्षेत्रात आरोग्यसेवक म्हणून कार्यरत आहात आणि त्यांच्या घरी जर एखादी काही प्रॉब्लेम झाला तर ते दहा घरांना त्यांच्यामुळे होऊ शकतं, म्हणून तुम्हाला त्यांना सांगणं गरजेचं असते. ठीक आहे. समाजातील खालील गोष्टी करून घेण्याबाबत मार्गदर्शन मदत करणे, शोषखड्डा, पारसबाग, खतखड्डा, सुरक्षित संडास, तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे का हे तुमच्या तुम्हाला लक्ष ठेवणं गरजेचं असते. जीवनाविषयक आकडेवारीची नोंद, कार्यक्षेत्रात होणाऱ्या जन्म मृत्यू नोंद करणे व तसा अहवाल आरोग्य सहाय्यक यांना कळविणे. ठीक आहे.
क्षेत्रात होणाऱ्या रुग्णांची नोंद करणे आणि कायद्यानुसार कमी वयाचे असणाऱ्या मुलामुलींचे लग्न ठरवल्यास किंवा झाल्यास आरोग्य सहाय्यक यांच्या निदर्शनास आणणे. ठीक आहे, हेल्थ असिस्टंटला आपल्याला संपूर्ण माहिती द्यावी लागत असते. त्यानंतर बघा, जन्म आणि मृत्यूची नोंद वेळीच करण्याचे महत्त्व लोकांना सांगणे. जन्म आणि मृत्यूची नोंद, जसं कोणाच्या घरी जन्म झालेला आहे तर लवकरात त्यांना नोंदणी केली क्या केली की नाही याची खात्री तुम्ही करून घ्यायची, किंवा कोणाच्या घरी मृत्यू झाला आहे तर मृत्यूची नोंदणी केली आहे का याची सुद्धा खात्री तुम्हाला करून घेणं गरजेचं असते. प्रथमोपचार व किरकोळ आजारावर उपचार. आता प्रथमोपचार व किरकोळ आजारावर उपचार काय असतं तर बघा, प्रथमोपचाराचे साहित्य, क्षार संजीवनी पॅकेट, त्याच्यानंतर किरकोळ आजारावरील औषधं योग्य व व्यक्तींना रुग्णांच्या उपलब्ध करून देणे. जसं काय प्रथमोपचार किरकोळ आजार असतात कोणाकोणाला, तर त्यावेळेला तुम्हाला तुमच्याकडे क्षार संजीवनीची जी काही औषधं असते, सार ओ आर एस पावडर वगैरे असतं, ते तुम्हाला योग्य व्यक्तींना ते सगळं उपलब्ध करून देणं तुमचं गरजेचं असते. गंभीर आजार व गुंतागुंतीच्या झालेल्या किरकोळ व साध्या आजाराच्या रुग्णांच्या वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जवळच्या दवाखान्यांना पाठवणे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आरोग्य मार्गदर्शकांना पाठवलेल्या रुग्णांचे उपचार करणे व आवश्यक वाटल्यास रुग्ण पुढील उपचारासाठी पाठवणे. त्यानंतर हा आठवा प्रोग्राम आहे अंधत्व नियंत्रण कार्यक्रम. आता अंधत्व नियंत्रण कार्यक्रम काय आहे तर संशयित मोतीबिंदू रुग्णाची यादी तयार करणे. जर तुमच्या भागामध्ये, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला वाटत आहे की या व्यक्तीला मोतीबिंदू झालेला आहे तर त्याची एक व्यवस्थित यादी तयार करून घ्यायची, त्यांना तपासणीसाठी पाठवणे व मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णास मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घेण्यास प्रवृत्त करणे. आता काही लोकं म्हाताऱ्या लोकांना जास्तीत जास्त असतो, ते घाबरतात, तर त्यांना प्रवृत्त करणे की काही होत नाही, व्यवस्थित सगळं होते, यासाठी तुम्हाला मोतीबिंदू ऑपरेशन करण्यास त्यांना प्रवृत्त करणेसुद्धा एक आरोग्यसेवकाचं जबाबदारी असते. मोतीबिंदू शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णास पाठपुरवठा पु पाठपुरावा करणे, म्हणजे एखाद्याची जी शस्त्रक्रिया झालेली आहे तर त्याला सोडून न देता त्याला व्यवस्थित आहे का, त्याला काही त्रास आहे का, याचासुद्धा पाठपुरावा आरोग्यसेवकाला करावा लागत असतो. डोळ्यांची योग्य डोळ्यांची योग्य घेण्याबाबत आरोग्य शिक्षण देणे, डोळ्यांची योग्य व्यवस्थित काळजी घेण्याबाबत आरोग्य शिक्षणसुद्धा आरोग्यसेवकाला द्यावा लागत असतो. नवव्या नंबरचा प्रोग्राम बघा, प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम. ठीक आहे. आरोग्य सेविकेसोबत समाजाच्या आरोग्यविषयक गरजांवर आधारित उपकेंद्राची कृती आराखडा करणे, आरोग्य सेविकेसोबत हे काम आपल्याला मिळून करावं लागत असतं. त्यानंतर बघा, जोखीमेचे जोखीमेचे गरोदरपणी वैद्यकीय उपचारासाठी आवश्यकता असलेल्या व प्रजननविषयक समस्या असलेल्या स्त्रियांना आरोग्य सेविकेकडे पाठविणे. ठीक आहे, ज्याही गरोदर स्त्रिया आहे त्यांना आरोग्य सेविकेकडे पाठवणंसुद्धा आपल्याला सल्ला देणं काम आहे. गुंतागुंत गुंतागुंत आढळून आल्यास नवजात गर्भ अर्भकास व मातेस प्रथम स्तर संदर्भ सेवा केंद्रात ताबडतोब पाठवण्यासाठी मदत व पाठपुरावा करणे.
ठीक आहे, हे सुद्धा काम आरोग्यसेवकाचे असतं. त्यानंतर बघा, मातांना व वयात येणाऱ्या मुलींना एकत्रितपणे खालील बाबींवर आरोग्य शिक्षण देणे. कुटुंबिक आरोग्य, माता आणि मुलांचे आरोग्य, कुटुंब नियोजन, आहार संसर्गिक आजारावर नियंत्रण, लसीकरण, वैयक्तिक व परिसर स्वच्छता, जेणेकरून रुग्णापासून बचाव करण्यासाठी आणि योग्य चांगल्या राखण्यासाठी, आरोग्य चांगलं राखण्यासाठी लोक स्व स्वतः पुढे येतील. ठीक आहे, तर या संपूर्ण गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागतं आहे. कुठल्या कुठल्या, तर बघा, कुटुंब नियोजन, आहार, आहार व्यवस्थित घेत आहे. कुठे तुम्ही सर्वेला गेले आणि कुठेतरी एखादा बालक तुम्हाला दिसला की तो कुपोषित वाटला तुम्हाला, तर त्याचा आहार व्यवस्थित आहे का, त्याचं लसीकरण व्यवस्थित झालेलं आहे का. आता लसीकरण व्यवस्थित झालं आहे का तुम्ही त्याच्या आईला विचाराल, परंतु तुम्ही त्याच्या आईला जर विचारलं तर ती होच म्हणेल किंवा त्यांनाच कन्फ्युजन राहील. पण तुम्ही त्यांचा जर कार्ड मागितला लसीकरणाचा आणि तुम्ही त्यावर व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला समजून येईल की याला कुठली लस दिलेली नाही आणि कुठली द्यायची आहे. म्हणून लसीकरणसुद्धा त्या व्यक्तीचं व्यवस्थित झालेलं आहे का, त्याला आहार व्यवस्थित मिळत आहे का, तो अंगणवाडीतला व्यवस्थित जात आहे का, हे सुद्धा तुम्हाला त्या मुलाची चौकशी करून घेणं गरजेचं असते. ठीक आहे, आणि जात नसेल तर त्याला ते संपूर्ण गोष्टी लसीकरण त्याचं करून घे घ्यायला लावणं, त्याच्याचबरोबर त्याची वेळोवेळी पाठपुरवठा करणं, त्यांना झालेलं आहे का लसीकरण, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लसीकरण होतं तिथे त्याला पाठवणं, त्यानंतर तो अंगणवाडीत व्यवस्थित जात आहे का, या समोर संपूर्ण गोष्टीकडे लक्ष देणंसुद्धा आरोग्यसेवकाचं काम आहे. त्यानंतर बघा, लैंगिक आजार व प्रजनन मार्गाचे जंतुसंसर्ग झाल्यास रुग्णांचा शोध घेणे व त्यांना आवश्यक त्या सेवा देणे. ठीक आहे, हे सुद्धा आरोग्यसेवकाचं काम आहे. प्रत्येक गावात आरोग्यसेवा सत्र आयोजित करून आरोग्यसेविकेसोबत आवश्यक त्या आरोग्यसेवा पुरविणे आणि लसीकरण कार्यक्रमात आरोग्य सहाय्यक सहाय्यकेला मदत करणे. ठीक आहे, तर लसीकरण कार्यक्रम जेव्हा पण असतो तेव्हा आरोग्य सहाय्यकेला आपल्याला का मदत करून ते सुद्धा व्यवस्थित लसीकरण करून घ्यावंच असतं. विविध संसर्गिक आजाराविरुद्ध लसीकरणाचे महत्त्व आणि लसीकरण वेळापत्रकाबाबत लोकांना आरोग्य शिक्षण देणे. आता लसीकरण वेळापत्रक प्र प्रथमतः आपल्याला सुद्धा माहीत पाहिजे. म्हणजे आरोग्यसेवक जर तुम्ही का आरोग्यसेवक म्हणून कार्यरत होणार आहात तर तुम्हाला लसीकरण वेळापत्रक सर्वात आधी बाळाला कुठली लस दिल्या जाते, कोणत्या महिन्यात कुठली लस दिल्या जाते हे सं संपूर्ण सं संपूर्ण तुम्हाला सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला शिकवलं जातं हे, तर हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं असतं. आठव्या नंबरचं बघा, लसीकरणाद्वारे टाळता येणाऱ्या आजारांचे सर्वेक्षण करणे. लसीकरणाद्वारे टाळता येणाऱ्या आजारांचे सर्वेक्षण करणे. त्यानंतर बघा, कुठल्या काही मुलं असते की त्यांनी हे हे लस घेतलीच नसते, मग जर तुम्हाला वाटलं की नाही त्याला मम्स मम्स आहे तर ते त्या लसी तुम्ही व्यवस्थित झाल्या पाहिजे. जर झाल्या नसल्या त्याला जर तो आजार आढळला तर मग त्याचं ते कार्ड चेक करायचं, त्याचं लसीकरणाचं कार्ड चेक करायचं आणि हे हे लस त्यांनी घेतलेली नाही तर ते संपूर्ण व्यवस्थित तुम्हाला ते लक्ष द्यावं लागत असतं. शालेय पूर्व मुलांमध्ये आणि अर्भकांमध्ये कुपोषणाचे रुग्ण शोधून काढून अशा मुलांना आवश्यक तो उपचार देणे आणि नि नजीकच्या अंगणवाडी आणि बाल बालवाडी केंद्रात पूरक आहार घेण्याबाबत किंवा वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडे जाण्यास सल्ला देणे. बघा, तुम्हाला आधीच मी सांगितलं कुपोषण कुपोषण बाळांकडे लक्ष देणं. कुपोषित बाळ जर तुम्हाला आढळलं तर त्या बाळाला अंगणवाडीत पाठवणं किंवा बाल ब बालवाडी केंद्रात पूरक आहार घेण्याबाबत किंवा वैद्यकीय अधिकाऱ्याकडे पाठवणं हे तुमचं काम असतं. ठीक आहे. त्यानंतर बघा, शालेय पूर्व बालके, गरोदर माता, स्तनदा माता आणि कुटुंब नियोजना नियोजनाची पद्धत स्वीकारणाऱ्या आरोग्य सेविकेशी समन्वय साधून लोहयुक्त गोळ्यांचे वाटप करणे. ठीक आहे, लोहयुक्त गोळ्यांचे वाटपसुद्धा आरोग्यसेवकाला करावं लागत असतात. वर्षाखालील बालकांना जीवनसत्व अ च्या मात्रा पाजणे. पाजणे पाजणे हे म्हणता नाही येणार, परंतु त्या बाळाने अजीवनसत्व सत्व अजीवनसत्वाची जी काही व्हिटॅमिन एचे डोस व्यवस्थित घेतलेले आहे का याच्यावर तुम्हाला याच्यावर लक्ष देणं तुमचं काम असतं. ठीक आहे. स्थानिक पातळीवर उपलब्ध असणाऱ्या अन्नपदार्थाबाबत समतोल आहार तयार करण्याबाबत लोकांना माहिती, आरोग्य शिक्षण देते. ठीक आहे. समतोल आहार कसा तयार करायचा याचंसुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे आणि तुम्ही ते लोकांना देता आली पाहिजे. कुटुंब पाहणी करणे व आय योग्य जोडप्यांची यादी अद्ययावत ठेवणे. त्यानंतर हे व्यक्तिगत किंवा एकत्रितपणे योग्य जोडप्यांना कुटुंब नियोजनाचे संदेश देणे आणि कुटुंब नियोजनासाठी प्रवृत्त करणे. ठीक आहे. त्यानंतर बघा पंधराव्या नंबरचा पॉईंट, पात्र योग्य जोडप्यांना पाळणा लांबवण्यासाठी साधने पुरवणे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी आणि तांबी बसवून घेण्यासाठी आलेल्या लाभार्थींना सुविधा पुरवणे व मदत करणे. ठीक आहे. त्यांना इन्फॉर्मेशन देणे आणि त्यांना सुविधासुद्धा पुरवणे हे सुद्धा आरोग्यसेवकाचं काम असतं. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेतलेल्या पुरुष लाभार्थ्यांना पाठपुरवठा करणे आणि डो डेपो होल्डरची निवड करणे आणि त्याची समस्या सोडविणे. त्यानंतर बघा, समाधानी पुरुष लाभार्थी. त्यानंतर स्थान स्थानिक नेते, आरोग्य मार्गदर्शक, शिक्षक, स्वयंसेवक आणि इतरांची चांगले स्नेहसंबंध प्रस्थापित करून कुटुंब कल्याण कार्यक्रमाची चालना देण्याबाबत प्रवृत्त करणे. ठीक आहे. त्यानंतर निरोध व तोंडावाटे घ्यावयाच्या गर्भनिरोधक गोळ्यांच्या वाटपासाठी डेपो होल्डर्सची निवड करणे, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आरोग्य सहाय्यकेला मदत करणे आणि डेपो होल्डर्सना वरील वरील साधनांचा नियमित पुरवठा करणे. ठीक आहे. त्यानंतर बघा, जनसभेमध्ये सहभागी होऊन मुलांचे आरोग्य, कुटुंब कल्याण इत्यादीवर माहिती व आरोग्य शिक्षण देणे. त्यानंतर बघा, लैंगिक समा समानतेवर समाजाला प्रवृत्त करणे व प्रजनन व बाल आरोग्य कार्य कार्यक्रमात पुरुष पुरुषांच्या सहभाग साधनांसाठी प्रवृत्त करणे, वैद्यकीय गर्भपात करून घेणे या स्त्रियांच्या जवळ जवळच्या सरकार सरकार मान्य केंद्र पाठविण्यासाठी मदत करणे आणि आरोग्य सहाय्यकेला कळविणे. ठीक आहे. त्यानंतर बघूया आपण आयोडीन न्यूनत्व विकार नियंत्रण कार्यक्रम, कार्यक्रम नंबर दहा. ठीक आहे. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजारांचे रुग्ण शोधून काढणे, वापरण्यात येणाऱ्या व या मिठात आयोडीनचे प्रमाण तपासणे, आयोडीन व्यवस्थित आहे का हे तपासणंसुद्धा काम असतं. त्यानंतर बघा अकराव्या नंबरचा आहे अहवाल व नोंदवही ठेवणे. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि यावर तुम्हाला व्यवस्थित काम करणं गरजेचं असतं. कार्यक्षेत्रात असणाऱ्या या सर्व कुटुंब सर्वेक्षण करून प्रत्येक कुटुंबाची सर्वेक्षणाने अद्ययावत ठेवणे. संपूर्ण जितक्याही तुम्हाला कार्यक्षेत्र आहे तिथल्या सर्व कुटुंबांची इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं गरजेचं असते बरं. ठीक आहे. गावनिहाय कुटुंबाची नोंदवही तयार करणे, अद्ययावत करणे व त्याचे उपयोग विविध कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना असणे. त्यानंतर बघा, आरोग्यसेविकेच्या मदतीने योग्य जोडप्याची नोंदवही कुटुंब पाहणी नोंदवहीवरून तयार करून अद्ययावत ठेवणे. केलेल्या कामाच्या पुरावा म्हणून नोंदवही व अहवाल ठेवणे. वेगवेगळ्या नियमितपणे पाठविण्यात येणाऱ्या अहवाल तयार करून तो वेळेत आरोग्य सहाय्यकाला पाठवणे. म्हणजेच तुम्हाला डेलीची रिपोर्टिंगसुद्धा करावी लागत असते. काही काही रिपोर्टिंग तुम्हाला डेली रोजची करावी लागत असते, त्याचबरोबर रोजचा एक रेकॉर्ड तयार करावा लागत असते. ठीक आहे. सहाव्या नंबरचा बघा, कार्यक्षेत्रात नकाशा व आलेख तयार करून त्यांचा उपयोग कामाचे नियोजन करण्यासाठी करणे. एक्झॅक्टली तुमचं कार्यक्षेत्र कितका, कुठून तर कुठपर्यंत आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं असते. ठीक आहे. संघकार्य बघूया. प्राथमिक आरोग्य केंद्रात होणाऱ्या कर्म होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक सभेत हजर राहणे हा सह सहभागी होणे. ठीक आहे. त्यानंतर जे काही मीटिंग्स होत असतात त्याला प्रेझेंट राहणं आरोग्यसेवकाचं काम असतं. आपल्या कार्यात आरोग्यसेविकेशी आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्याशी समन्वय साधणे, कॉर्डिनेशन करून व्यवस्थित कामं करून घेणं हे सुद्धा काम असतं. त्यानंतर प्रत्येक आठवड्याला एक एक तरी एकदा तरी आरोग्य सहाय्यक पुरुष यांना भेट देणे आणि त्यांच्या त्यांच्या सल्ला व मार्गदर्शन म्हणून आवश्यकतेप्रमाणे घेणे. ठीक आहे. कार्यक्षेत्रात घेणं घेण्यात येणारे विविध शिबिरं आणि मोहिमेचे सहभागी असणे. स्थानिक स्वयंसेवी संस्था शोधून त्यांच्या समाजांचे आरोग्य चांगले राखण्यास प्रवृत्त करणे. ठीक आहे. हे सर्व कामं जे आहे ते आरोग्य सेवकाला करावी लागत असतात. ठीक आहे. हे सर्वच कामं. आता यामधून तुम्ही असं म्हणू शकत नाही की नाही बा आम्ही हे कामं करणार नाही, ती कामं करणार नाही. तुम्हाला सर्वच कामं करावी लागत असतात आणि ते डिपेंडिंग असतात, कुठे जास्त असतात कुठे कमी असतात. आणि वेळोवेळी यामध्ये जर आणखी बदलाव झाला तर यात कामं वाढू शकतात ना कमी कमी पण होऊ शकतात. ठीक आहे. म्हणून हे जे काही कामं मी तुम्हाला सांगितलेली आहे सर्वच कामं तुम्हाला करावी लागत असतात मित्रांनो. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन राहा, जेणेकरून तुम्हाला या पदाविषयी कुठली पण इन्फॉर्मेशन पाहिजे असली तिथे दिल्या जाईल. ठीक आहे. तर thanks for watching and best of luck for your career.